चौदा फेब्रुवारी म्हटलं तर सर्वत्र तरुणाई व्हॅलेंटाईन_डे साजरा करीत असताना दिसून येत असते. मात्र या पाश्चिमात्य कार्यक्रमाला तिलांजली देऊन समाजसेविका रोशनी दुबे यांनी याच दिवसाचे औचित्य साधून मातृपितृ दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शोभानगरातील मंदिरात अनेक मुलांनी आपल्या आई-वडिलांची पूजा करून आई-वडिलांविषयी आपला आदर व्यक्त केला. चौदा फेब्रुवारी म्हटलं तर तरुणाईचा आनंदाचा आणि प्रेमाचा दिवस हा व्हॅलेंटाईन_डेने साजरा केला जात असतो. हा दिवस पाश्चिमात्य संस्कृती म्हणून आपल्या देशातील तरुणाईने अनुकरण केल्याचे दिसून येत आहे. मात्र शहरातील शोभानगर येथील समाजसेविका असलेल्या रोशनी दुबे यांनी मात्र अशा कार्यक्रमाला तिलांजली देऊन याच दिवशी मातृपितृ पूजन दिवस म्हणून साजरा करून आपल्या देशाच्या संस्कृतीची आठवण करून दिली. रोशनी दुबे यांनी शोभानगरातील जय मा अंबे नवदुर्गादेवी मंदिरात आसाराम बापू ट्रस्टच्या महिलांना आमंत्रित करून मातृपितृ दिवस साजरा केला. परिसरातील महिला मुलांना आमंत्रित करून मुलांनी आपल्या आई-वडिलांची पूजा करून आशीर्वाद घेतला. यावेळी ट्रस्टच्या महिलांनी मुलांना आई-वडिलांची सेवा करणे, आदर करणे, त्यांचा सन्मान करणे आदी बाबत मार्गदर्शन केले. यावेळी उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजन केल्याने समाजसेविका रोशनी दुबे यांचे परिसरातून अभिनंदन होत आहे.